बऱ्याच वेळा उपवर मुलांचे किंवा मुलींचे लग्न जमावे म्हणून काही उपाय असतील तर सांगा असे प्रश्न येत असतात. बघा, जेव्हा पत्रिकेमध्ये विवाह होण्याच्या दृष्टीने गंभीर असे दोष नसतात तेव्हा योग्य वयामध्ये योग्य वेळेमध्ये विवाह होण्यासाठी काही साधे सोपे उपाय सुचवले जातात. पण हे उपाय जरी म्हणायला साधे सोपे असले तरी पण ते श्रद्धापूर्वक करावे लागतात, तरच त्या उपायकर्त्याला त्याचे फळ नक्की मिळते. यापूर्वीसुद्धा आपण लग्न जमण्यासाठी काय करावं, कोणते उपाय करावे, लग्न का जमत नाही या संबंधित माहितीचे एक दोन व्हिडिओ केलेले आहेत. भरपूर जणांना त्या व्हिडिओचा फायदा झालेला आहे. चला म्हटलं आता तुळशीच्या लग्नानंतर लग्न सराई सुरू होत आहे, तर पुन्हा एकदा या विषयावर माहितीपूर्ण असा व्हिडिओ बनवावा, जेणेकरून तुमच्यापैकी बऱ्याच जणांना तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील किंवा उपायसुद्धा माहिती होतील. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा रामकृष्ण हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. उपाय पहिला, उपवर मुलाला किंवा मुलीला, म्हणजे ज्यांचं लग्न करण्याचा तुम्ही आता विचार करत आहात, तुमच्या घरातला जो मुलगा किंवा जी मुलगी आता लग्नाच्या वयाची झालेली आहे तिच्यासाठी तुम्ही बऱ्याच दिवसाची स्थळं बघत आहात किंवा बघायला सुरुवात करत आहात, त्या मुलीला योग्य असं स्थळ मिळावं किंवा स्थळं पाहून पाहून तुम्ही थकलात, आता योग्य स्थळ त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी मिळावं, तर अशा मुलाला किंवा मुलीला तुम्ही तुमच्या देवघरातल्या श्रीकृष्णाच्या मूर्तीची दर बुधवारी पूजा करायला सांगायची आहे. श्रीकृष्णाची मूर्ती म्हणजे काय, आपल्या देवघरामध्ये जो बाळकृष्ण असतो किंवा तुमच्यापैकी बरेच जण या बाळकृष्णालाच रंगनाथ म्हणून देखील ओळखत असतील, तर दोन्ही एकच आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीची त्या मुलाला किंवा मुलीला दर बुधवारी पूजा करायला सांगायची आहे. पूजा कशी करायची तेही सांगते, काहीच अवघड नाहीये. पण त्याच्यापूर्वी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की तुमच्या देवघरामध्ये समजा बाळकृष्ण उपलब्ध नसेल, बाळकृष्णाची मूर्ती नसेल किंवा ज्या मुलाचं किंवा ज्या मुलीचं लग्न करायचं आहे तो मुलगा ती मुलगी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी असेल आणि बाळकृष्णाची मूर्ती तर मग घरी आहे, अशा वेळेस त्यांनी एखादा बाळकृष्णाचा किंवा श्रीकृष्णाचा फोटो जरी विकत घेतला आणि त्या फोटोची तुम्ही जिथे राहत आहात, आता समजा तुम्ही एखाद्या पी जीमध्ये राहत असाल किंवा भाड्याची खोली घेऊन राहत असाल, तर तिथे तुम्ही त्या फोटोची पूजा केली तरीही चालेल. आणि या फोटोची पूजा करणं काहीच अवघड नाही आहे किंवा मूर्तीची पूजा करणंसुद्धा काहीच अवघड नाही आहे. ज्यांना मूर्तीची पूजा करणं शक्य होणार आहे त्यांनी काय करायचं, पहिल्यांदा त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला पाण्याने स्नान घालायचं, त्याच्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालून देव्हाऱ्यामध्ये स्थापन करायचं आहे. चंदनाचा किंवा अष्टगंधाचा किंवा हळदीचा गंध तुम्हाला त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला लावायचा आहे. त्याच्यानंतर तुळशीचं पान वाहायचं आहे.
त्याचबरोबर तुम्ही एखादा गोड पदार्थ नैवेद्य म्हणून त्यांना ठेवू शकता, पण त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. किंवा तुम्हाला जर अगदीच गोड पदार्थ ठेवणं शक्य होणार नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा एखादा पदार्थ, भलेही तो तिखट असला तरी चालेल, पण अशा पदार्थाचा नैवेद्य तुम्हाला ठेवता येईल. कारण पिवळी फळं असतील, फुलं असतील किंवा पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ असतील तर ते श्रीकृष्णांना विशेष प्रिय आहेत. दुसरा अर्थ असा की आपलं लग्न जमावं म्हणून आपण हे उपाय करतोय, तर मग लग्न जेव्हा सुरू होतं तर पहिली जी प्रक्रिया आपल्यावर केली जाते ती काय असते, आपल्याला हळद लावली जाते. तर त्या हळदीचं पिवळ्या रंगाचं प्रतीक म्हणून सुद्धा आपण येथे पिवळ्या रंगाचं एखादं फळ, त्याचबरोबर एखादी मिठाई किंवा एखादा तिखट जरी पदार्थ असला तो नैवेद्य म्हणून ठेवला तरीही चालेल. आणि पूजा करताना तुपाचा दिवा लावून मगच तुम्ही या श्रीकृष्णांना ओवाळायचं आहे. लग्न जमावं, आपल्याला सुयोग्य असा वर किंवा वधू मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्ही ही पूजा अशा पद्धतीने पूर्ण करून घेऊ शकता. लक्षात ठेवा, दर बुधवारी सकाळी किंवा मग तुम्हाला मिळेल त्या वेळेमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी किंवा तुम्हाला दुपारची वेळ मिळत असेल तेव्हा जरी तुम्ही ही पूजा केली पण मनापासून केली तर तुमचं लग्न हे शंभर टक्के होणार आहे. याशिवाय तुम्हाला सुयोग्य असा वर किंवा वधू मिळणार आहे. तुमच्या विवाह ठरण्याच्या मार्गातील अडथळे दूर होऊन तुमचा विवाह नक्की साध्य होणार आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करा. याच्यानंतर आपण दुसरा उपाय पाहूया. तर बघा, हा उपाय उपवर मुला मुलीच्या माता पित्याने म्हणजे आई वडिलांनी केला तरीही चालेल किंवा मग त्या मुलाने किंवा मुलीने आपल्या आई वडिलांना सोबत घेऊन हा उपाय केला तरी चालणार आहे. बघा, अनेक वर्ष कुलदेवताचे दर्शन आपण करत नाही. आपलं कुलदैवत असेल किंवा कुलदेवी असेल, उदाहरणार्थ तुमचे कुलदेव जे आहे, कुळाचे स्वामी जे आहेत ते खंडोबा महाराज आहेत जेजुरीचे किंवा पाली वगैरे बरीच काही त्यांची ठिकाणं आहेत, कुठलेही असो, एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि तुमची कुलस्वामिनी जी आहे ती अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता आहे. तर तुम्ही तेथे जाऊन तुमच्या कुटुंबासह त्या कुलदैवतांचं दर्शन घ्यायचं आहे. दोघांचंही दर्शन घेणं अनिवार्य आहे. तर तुम्ही दिवस कोणता निवडावा हे अजिबात विचारू नका. आपल्या मार्गातल्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून आपण कुलदैवताला जाण्याचं ठरवलेलं आहे. तर तुम्हाला देवाला जायचं आहे यासाठी कोणता दिवस निवडावा हे पाहण्याची किंवा हे ठरवण्याची, हे विचारण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही तुमचा वेळ ठरवा आणि कुलदैवताचं दर्शन घेऊन या. बऱ्याच वेळा काय होतं, कुलदैवताच्या सुद्धा अडीअडचणी असतात. आपण दररोजच्या कामाच्या गराड्यामध्ये किंवा आपलं सगळं काही अलबेल चालू आहे म्हणून कुलदैवतांचं जे काही करणं म्हणजे त्यांचा कुळाचार असेल, कुळधर्म असेल, तो पाळणं, तो व्यवस्थितपणे करणं विसरून जातो आणि याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तुम्ही सगळ्यांना विसरा, पण कुलदैवताला अजिबात विसरू नका. त्याच्यामध्ये आपले कुलस्वामी येतात, कुलस्वामिनी येते, त्याच्यामुळे त्यांचं दर्शन करणं, योग्य वेळेमध्ये त्यांचा कुळा कुळाचार असेल, कुळधर्म असेल तो करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर एकदा कुलदैवताला तुमच्या संपूर्ण कुटुंबासह किंवा मग ज्यांचं लग्न करायचं आहे त्या मुलीने आणि तिच्या आईवडिलांनी गेलं तरीही चालेल, ज्यांचा मुलगा आहे तर त्या मुलाने आणि त्याच्या आईवडिलांनी गेलं तरीही चालेल, पण दर्शन घेऊन या. दर्शन घेतेवेळी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार म्हणजे जेवढे जण तुम्ही गेले आहात तेवढ्यांनी म्हणजे तुम्हाला ज्याच्यासाठी ही प्रार्थना करायची आहे, तुमची मुलगी आहे किंवा मुलगा आहे, याचं लग्न जमावं, हिचं लग्न जमावं, योग्य स्थळ तिच्यासाठी मिळावं, कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी तिच्या आयुष्यामध्ये येऊ नये यासाठी तुम्ही नक्की तुमच्या कुलदैवताकडे प्रार्थना करू शकता. तिथे तुम्ही नारळ वाढवू शकता म्हणजे फोडू शकता. त्याचबरोबर तुम्ही त्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुमचे जे कुळदेव असतील त्यांच्या म्हणजे मानपानासाठी काय काय नेता येईल, जसे की जेजुरीचे खंडेराय आहेत त्यांच्या मानपानासाठी घोंगडी, काठी, भंडारा, त्याचबरोबर बेल, दवना, धोत्राचं पान म्हणजे पांढरं धोतर किंवा पांढरं कापड नेलं जातं. तर त्याच पद्धतीने तुमचे कुलदेव अजून कोणी वेगळे असतील, जसे की ज्योतिबा असतील, अजून कोणी असू शकतात, तर मग त्यानुसार तुम्ही त्यांचं मानपानाचं साहित्य घेऊन जायचं आहे. किंवा जिथे मंदिर वगैरे असतं ना, त्यांचं जे मूळ पीठ असतं ना, तर तिथे सगळं काही आपल्याला मिळून जातं. त्या दुकानातून तुम्ही खरेदी केलं तरीही चालणार आहे. आणि जेव्हा तुम्ही त्या देवी देवतेकडे साकडं घालतात तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या विवाहासाठी, तर मग तेव्हा नक्की अशी विनंती करा की जर लवकरात लवकर किंवा योग्य वेळेमध्ये आमच्या मुलाचं मुलीचं लग्न झालं, आमची जी इच्छा आहे ती पूर्ण झाली, तर तिच्या झालेल्या जोडी जोडीदारासोबत आम्ही तिला किंवा त्याला दर्शनासाठी पुन्हा एकदा पाठवू आणि आम्हीसुद्धा येऊ. तर अशी अशी विनंती, असं साकडं घालून तुम्ही तिथून परत घरी येऊ शकतात. लक्षात ठेवा, तुम्ही एकदा कुलदेवतेला म्हणजे तुमची कुलस्वामिनी आई असेल किंवा तुमचे कुलदेव असतील त्यांच्या दर्शनाला गेलात, दर्शन वगैरे झालं तर घरी निघून यायचं. मध्ये कुणाच्याही घरी, मग ते तुमचे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, चला मग आलोच आहोत, यांचं घर जवळच आहे, तिथे जाऊन येऊया, तर या गोष्टी अजिबात करायच्या नसतात. सरळ आपल्याला आपल्या घरी निघून यायचं असतं.
तुम्ही म्हणजे खूपच लांबचा प्रवास असेल, तुम्हाला हॉटेलवर वगैरे राहायला लागणार असेल तर ते चालतं, पण कुणाच्याही घरी तुम्हाला जायचं नसतं हे लक्षात ठेवा. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी तुम्ही जाताय, तिथलं पाणी पिताय, त्यांनी शिजवलेलं अन्न खाताय, तर या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. अशा वेळेस आपल्याला सरळ आपल्या घरी निघून यायचं आहे. जेव्हा घरी आल्यानंतर आपण आपल्या कुलदेवतांच्या टाकांची किंवा मूर्तींची पूजा करतो तर मग त्यांना नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपण आपलं घरचंच अन्न ग्रहण करायचं आहे. घरी आल्यानंतर मंगळवार किंवा शुक्रवारचा दिवस पाहून तुम्ही कुलदेवीच्या नावाने सवाष्ण जेवू घालायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही घरून या कामासाठी म्हणजे कुलदेवतेच्या दर्शनासाठी निघणार असाल तर त्या कुळदेवाचे आणि कुळदेवीचे टाक त्यांच्या भेटीसाठी न्यायला अजिबात विसरू नका. काही जण आपल्या देवघरातले सर्वच टाक भेटीसाठी नेतात, तसं केलं तरीही चालेल, किंवा फक्त तुमच्या कुलदेवाचा किंवा कुलदेवीचा टाक तुमच्यासोबत तुम्ही नेला तरीही चालणार आहे. हा सुद्धा शंभर टक्के साध्य होणारा म्हणजे ज्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं असा उपाय आहे. कारण जो कोणी कुलदेवतेची कुळदेवाची सेवा करणं चुकवत नाही किंवा वर्षभरातून दोन वर्षातून एकदा सहकुटुंब सहपरिवार दर्शनास जातो, योग्य वेळेमध्ये त्यांचा मानपान करतो, तर त्यांच्या कुटुंबावर असं संकट येत नाही. आपल्याकडून कळत नकळत चुका होतात म्हणून या गोष्टी होत राहतात, तर आपण एवढं नक्की करावं. आता याच्यानंतरचा तिसरा उपाय बघा, आपल्या देवघरामध्ये जे टाक असतात ज्यांच्याबद्दल आपण आत्ताच बोललो, तर जेही टाक तुमच्या देवघरामध्ये असतील तर ते एकदा तुम्हाला पाण्यामध्ये बुडवून पाहायचे आहे. तर बऱ्याच वेळा आपण आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या कुलदेवांच्या मूर्ती, फोटो किंवा इतर देवीदेवतांच्या मूर्ती किंवा टाक असतील, फोटो नाही माफ करा, कारण फोटो आपण पाण्यामध्ये बुडवत नाही, चुकून ते झालं, पण टाक किंवा मूर्ती या आपण स्नानासाठी घेतो ना, तर आपण त्यांच्यावरून फक्त पाणी ओततो, एवढं लक्ष देऊन पाहत नाही. पण मग ज्या मूर्ती असतात, जे टाक असतात किंवा जी यंत्र वगैरे असतात, तर ती पाण्यामध्ये थोडा वेळासाठी म्हणजे जास्तीत जास्त पाच मिनिटासाठी तुम्हाला पाण्यामध्ये बुडवायची आहे. एखाद्या जरी टाकामधून किंवा मूर्तीमधून, यंत्रामधून पाण्याचे बुडबुडे येताना तुम्हाला दिसले तर समजून जायचं आहे की ती मूर्ती, तो टाक किंवा ते यंत्र भग्न झालेलं आहे, म्हणजेच काय, त्याला माशी लागलेली आहे. अशा वेळेस त्या मूर्ती म्हणजे जीही मूर्ती, जोही टाक, जेही यंत्र किंवा देवपूजेतली जी गोष्ट तुम्ही त्या पाण्यामध्ये बुडवलेली आहे ती खराब झालेली आहे हे तुमच्या लक्षात येतं, तर ती तुम्हाला बदलून घ्यायची आहे, म्हणजे नवीन करून घ्यायची आहे. जेव्हा देवी देवतांच्या मूर्तींना किंवा टाकांना किंवा यंत्रांना अशी माशी लागते किंवा ते भग्न होतात त्यावेळेससुद्धा त्यांचे दुष्परिणाम त्या कुटुंबातील व्यक्तींवर आपल्याला दिसून येतात किंवा पाहायला मिळतात. त्यामुळे या गोष्टींची खबरदारी वेळच्या वेळी घेणं फार आवश्यक आहे. तुम्हाला त्याच्यासाठी कोणताही मुहूर्त, शुभ वेळ पाहण्याची गरज नाहीये. ज्यावेळेस तुमच्या लक्षात आलं त्यावेळेस लगेच किंवा एक दोन दिवसामध्ये का होईना वेळ घेऊन तुम्ही लगेचच ती मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करा आणि नवीन बनवून घ्या. आणि आणल्यानंतर पुन्हा एकदा अभिषेक वगैरे करून तुम्ही त्यांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. आता याच्यानंतरचा पुढचा उपाय बघा, तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या नातेवाईकांमध्ये जेव्हा एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न असतं तर अशा लग्नामध्ये तुम्ही तुमच्या या उपवर मुलाला किंवा मुलीला नक्की घेऊन जायचं आहे. आणि जेव्हा लग्न लागतं, फेरे वगैरे होतात, त्याच्यानंतर त्या नवरदेव नवरीचा हात तुमच्या या उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर तुम्हाला ठेवून ठेवून घ्यायचा आहे. आणि यामुळे काय होतं, लग्न लवकर जमतं. तुम्ही पंजाबी लग्नांमध्ये सुद्धा बघितलेलं असेल की त्या मुलीच्या हातामध्ये जो लाल रंगाचा चुडा भरलेला असतो आणि त्याच्या पुढे जे बांगड्यांना लटकन लावलेलं असतं, आता त्यांच्या भाषेत काय म्हणतात मला नाही सांगता येणार, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. तर त्या बांगड्यांना जे लटकन लावलेलं असतं तर ते उपवर मुलीच्या असं डोक्यावर ठेवलं जातं की तिचंसुद्धा लग्न लवकर व्हावं. त्याच पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने हा जो काही नियम आहे तो पाळायचा ठरल्यास आपल्याच नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये किंवा ज्यांच्या लग्नाला आपले आईवडील जातात तर मग अशा आईवडिलांनी आपल्या लग्नाजोग्या मुलामुलींना नक्की घेऊन जायचं आहे आणि त्या नवदाम्पत्याचा हात आपल्या त्या उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर ठेवून घ्यायचा आहे. आणि अशा वेळेस काय होतं, लवकर लग्न जमण्याची शक्यता जी आहे ती वाढते. आता हा उपाय अतिशय साधा सोपा आहे, काहींना याची खात्रीसुद्धा पटणार नाही की असं केल्याने खरंच लग्न वगैरे जमतं का, पण तुम्ही एकदा करून बघा. केल्याशिवाय तर तुम्हाला अनुभव येणार नाही, पण खूप चांगल्या प्रकारचे अनुभव बऱ्याच जणांना येतात. तर नक्की तुम्ही हा उपाय करून पाहायचा आहे. आणि ज्यांना तुम्ही म्हणजे ज्या नवदाम्पत्याला तुम्ही त्यांच्या डोक्यावर हात ठेवायला लावणार आहात ना, तर त्यांनासुद्धा मनातल्या मनात हे सांगायला लावायचं की यांचंसुद्धा लग लग्न लवकर जमू दे. बघा, याच्यानंतरचा पुढचा उपायसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. अनेकदा काय होतं, आमचा विश्वास नाही असं सांगून श्राद्ध किंवा पितरांचं जे काही कार्य आहे ते करणं टाळलं जातं. अनेक ज्योतिषांनी सांगितलेल्या तारखा टळल्या असतील आणि आपले ज्योतिषी पत्रिकेमध्ये दोष नाही असे सांगत असतील व उपवर मुला मुलीचे आईवडील श्राद्धाचे अधिकारी असता श्राद्ध टळले असेल तर सुरुवातीस त्रिपिंडी श्राद्ध करावे, यानंतर विवाह होतो असा अनुभव आल्यास मात्र श्राद्ध पक्ष यांचा लोप करू नये. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या पितरांचं कार्य कधीही चुकवू नका. ज्याप्रमाणे आपल्या डोक्यावर देवी देवतांचा आशीर्वाद, आपल्या कुलदेवी कुलस्वामिनी म्हणजे त्याच्यामध्ये कुलदेव कुलस्वामिनी दोन्ही येतात, तर ज्याप्रमाणे आपल्या कुलदैवतांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर असणं जेवढं आवश्यक आहे त्याचप्रमाणे पितरांचा आशीर्वादसुद्धा असणं तेवढंच आवश्यक आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं आणि नियमसुद्धा पाळला जातो की देवी देवतांच्या आधीसुद्धा पितरांचं पहिले पूर्ण करा आणि लगेचच तुम्ही देवकार्यसुद्धा पूर्ण करून घेऊ शकता. त्याच्यामुळे वर्षभरामध्ये ज्या काही श्राद्धाच्या तिथी येतात किंवा भाद्रपद महिन्यामध्ये आपण जे श्राद्ध करत असतो आपल्या हयात नसलेल्या म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये हयात नसलेल्या व्यक्तींच्या नावाने त्यांची जी तिथी घालत असतो, पित्र घालत असतो, तर ते आपल्याला अजिबात चुकवायचं नाही आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घराण्याला पितृदोष लागलेले असतात आणि लग्न जमायला अडचणी येतात. तर हे सुद्धा तुम्ही एकदा पाहून घ्या. याच्यानंतर शेवटचा उपाय बघा, अनेकदा उपवर मुलाची किंवा मुलीची जननशांती राहून गेलेली असते किंवा विधिवत पूर्ण केलेली नसते. अग्निभूमीवर नसता केलेली जननशांती फलदायी होत नाही. प्रत्यक्ष गायीच्या ऐवजी चांदीची गाय वापरून अनेक पुरोहित पूजा पूर्ण करतात. असे केल्याने सुद्धा जननशांती हा विधी पूर्ण होत नाही. अशा वेळी ते नक्षत्र भूमीवर असताना वशिंडवाल्या देशी गायीला गूळ आणि गहू उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या हाताने खायला द्यावे. हे करताना गायीच्या जिभेचा स्पर्श हाताला होतो याची खात्री होईपर्यंत गायीला गूळ आणि गहू हातात धरून खायला देत राहावे. हे सर्व रस्त्यावरच्या मोकाट गायीला देऊ नये. गाय अनेकदा गुळाच्या वासाने वेगाने पुढे येते. गाय बांधलेली नसल्यास गायीच्या शिंगाने उपवर मुला मुलीला इजा होण्याची शक्यता या विधीमध्ये ठेवूच नये. यासाठी गोशाळेतल्या व्यवस्थित बांधलेल्या गायीला तुम्ही गूळ आणि गहू देऊ शकतात. तर अशा पद्धतीचे हे उपाय आहेत, अतिशय साधे सोपे आहेत आणि सगळेच करावे हे मी तुम्हाला सांगत नाही. यातलं म्हणजे कुलदेवीचं, कुलदेवाचं, पितरांचं तुमच्याकडून पूर्ण होतंय का, तुम्ही ते दरवर्षी पूर्ण करतात का, हे एकदा व्यवस्थित चेक करून पहा. नसेल होत तर ते उपाय तुम्ही सगळे केले तरीही चालेल. आणि बाकी जे उपाय आहेत की जे कुलदेवी, कुलदेव आणि पितरांच्या विरहित आहेत त्यांच्यापैकी कोणताही एक जरी तुम्ही केला तरीही चालणार आहे. कोणताही एक उपाय करा, पण तो श्रद्धापूर्वक करा, मनापासून करा, मनामध्ये शंका न ठेवता करा, म्हणजे तुम्हाला त्या उपायाचं फळ नक्की मिळणार आहे, यामध्ये मात्र काही शंका नाही. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.